Ratan India power private limited Sophia कंपनीतून राख वाहून येणाऱ्या डंपरची डवरगाव एम आय डी सी रोडवर गर्दी वाढल्याने डवरगाव, कापूसतळणी, डिगरगव्हाण येथील शेतात जाणाऱ्या मजुरांना तसेच कंपनीत काम करण्याकरिता जाणाऱ्या मजुरांना मोठ्या प्रमाणात व्यत्यय निर्माण होऊन अनेकदा मजुरांना रस्ता मिळत नसल्याने घराकडे परतावे लागते. सोफिया कंपनीतून राख वाहून नेणारे डंपर ऐन वाहतुकीच्या रोडवर रांगा लावून उभे राहत असल्याने शेतातील कामावर जाणाऱ्या मजुरांच्या वाहनांना रस्ताच मिळत नाही. या सर्व गैरव्यवस्थेमुळे कापूस वेचणीच्या कामाला समस्या निर्माण झाली असल्याचे शेतकरी सांगतात. डंपरचे वाढते प्रमाण पाहता एखाद्या वेळेस फार मोठ्या अपघाताची शक्यता वाढून फार मोठे नुकसान होण्याची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. या वाढत्या वाहनाचे योग्य नियोजन न केल्यास कायदा व सुव्यवस्थेला गालबोट लागण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झाली आहे. डिगरगव्हाण येथील निलेश घोगरे व वैभव इंगळे हे याच रस्त्याने टाटा एस वाहनातून मजूर घेऊन जात असताना रस्ता न मिळाल्याने बऱ्याच वेळपर्यंत वाहनासहित रस्त्यावर अडकून राहावे लागल्याने शेतातील मजुरांना घरी परत पाठवावे लागले. यांच्या मजुरीचा भुर्दंड काम न करता शेतकऱ्याला द्यावा लागला. यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत असून योग्य नियोजन करण्याची मागणी परिसरातील शेतकरी करीत आहे. दत्तराज इंगळेसह संजय गारपवार, विदर्भ न्यूज, Morshi.